हे गुड मॉर्निंग. सकाळचे ऑलमोस्ट 7:30 वाजतात. आपण कामाला सुरुवात केली. यांना ओळखता का? कोकरे डॉन. म्हटलं बाबा व्हिडिओमध्ये यायचं तर लगेच टोपी डोक्यातली टोपी कुठे, टोपी काढली, गमेला साईडला ठेवलंय. सगळ्यांना वाटतं आम्ही जरा चिकणे दिसावं. ऐ भांडणं नाही करत आहे रॉकी, भांडणं नाही करत आहे.
यावेळी आमची जनावर आहेत.
ऐक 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 जरा दमानी घे. त्याला वाटलं भांडणं करतोय म्हणून पठ्ठ्या वरडायला लागला. त्याला सांगितलं वरडत भांडणं नाही करत, लगेच चिल झालं. काय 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 शांत आहे. हा तुमचा काय विषय? तुम्हाला तुमचं टँगो दिलंय, सॉरी तुमचं औषध दिलंय, गमेला घ्या आणि गप कामाला लागा. गोट्यातलं शेण आहे. इथं आपण, इथं आपल्या पद्धतशीर कोंबड्या. दिवसाची सुरुवात, दूध व्यवसाय करतो आपण, फिटनेस आवडते, खूप काही गोष्टी त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक गोष्ट, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. जे काय दाखवणार आहे मनापासून दाखवणार आहे. दिवसभर काम करून पुण्या मुंबईमध्ये असाल, बोर झाला असाल, चिंता करू नका. आपल्यासोबत तुम्ही आलात ना की फ्रेशनेस आलाच पाहिजे. व्हिडिओ पुढेपर्यंत एन्जॉय करा. कसं आहे वातावरण? एकदम कडक. उगवता सूर्य, गायींसाठी चारा. एक साईडला गिन्नी गोल, दुसऱ्या साईडला वाड्या. तिकडे कुट्टी मशीन कोंबड्या सोडल्यात आणि इकडं आपण खुश खुश, एकदम सकाळ फ्रेश. परत एकदा व्ह्यू बघा. तिकडं माऊलींची गाणी चालू आहेत. माऊलींची गाणी इन अ सेन्स भजन चालू आहे. मंदिर दिसतंय का तुम्हाला? हा, त्या तिथे मंदिर आहे. इथे आपण. बाबा बोला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे बघा, बोला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां हां.
काय करायचं? सबस्क्राईब करायचं. काय?
आपल्याला गवत कापायचे, गवत टाकायचे आणि नंतर दूध काढायचे.
चला जाऊ दे, त्यांनी त्यांचं युनिक ॲड केलं, आपण उरलेलं काम करू. <clears throat> ही घरगुती केलेली थोडीशी शेती. हा दुधी भोपळा आहे. हा ह्याला काय म्हणतात, बोंबील घेवडा म्हणतात. तिकडं पलीकडं पावटा आहे. खाली आंब्याची थोडी रोपं आली आहेत. इकडं आळूची पानं लावली आहेत. तिथे एक नारळ आहे, ह्या डब्यात एक नारळ आहे. हा आपला उगवता सूर्य, सूर्याभाय. ते मास पिक्चर माहिती नाही का सूर्याभाय, तो सूर्याभाय हाच आहे. बाबा तिकडं गवत घेत आहेत. इकडं गाईंना गवत टाकले. आपल्या कोंबड्या, माझा फेवरेट विषय म्हणजे कोंबड्या. कोंबड्यांना सोडलं. ही ताजी तलंग म्हणजे ही पारखी पिल्लं आहेत. आणि इकडं आपण आणि पद्धतशीर दिवसाची सुरुवात केली. गवत वगैरे झाले आता आणून, आता ते कापायला टाकणार आहे. नंतर चारा म्हणजे धाऱ्याची व्यवस्था चारा टाकून करायची आणि मग पुढची प्रोसेस सगळं दाखवणार आहे. लोड घ्यायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं. आता यांना गवत टाकले. एक गंमत दाखवतो. इथं आपण इथून ही लाईन तोडायला सुरुवात केली होती. एका लाईनीने हे व्यवस्थित तोडले. माझ्या बाबांचं म्हणणं असतं, जे काही काम करशील ना असं स्वच्छ कर. मला ते कळायचं नाही, पण हे आता कापल्यानंतर कसं व्यवस्थित वाटतं एका लाईनीत. आता येताना पण व्यवस्थितच येईल. काही गोष्टी घरचे सांगत असतात ना, पटत नाही, पण तो आपण स्वतः रिअलाईज करतो ना तेव्हा ते पटतं. काय वाटतं कमेंटमध्ये कळवा.
<coughs> बाबा, तुमचं मनोगत व्यक्त करा. तुम्हाला कसं वाटतंय आज हे गोमतर आणि शेणामध्ये तुम्ही खेळताय, कसं वाटतंय तुम्हाला?
प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध.
हां हां, इकडे येऊन सांगा, कसं वाटतंय तुम्हाला?
अहो, लोकांना गोमतार भेटत नाही.
हां.
लोक भीक मागून गोमतार घेतात, तरी पण त्यांना देत नाही.
हां. हां.
पण तरी आपण गोमतार आंघोळ करतो रोज.
हां.
हां, एवढं शान आहे.
मित्रांनो, ही व्यक्ती आहे ना, ह्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेण्याकरता मी कितीतरी दिवसापासून धावपळ करत होतो. आज प्रत्यक्षात ती गोठ्यात सापडली. हो की नाही बाबा?
येस. आणि गोमतार भेटत नाही लोकांना.
तुम्ही जरा स्पष्ट म्हणजे शुद्ध मराठीत बोला.
लोकांना गोमतार भेटत नाही. मागून लोक भीक मागून गोमतार घेतात.
असं नका बोलू, भीक असं नका बोलू. भीक नसते ते, व्यवस्थित मागतात ते कोणाकडे तरी.
हा हा.
ओके, चला चला.
One, two, three, Baahubali. लागल. ही आपली दुधाची गाडी आणि इथं आपण दूध व्यवसाय वाटतो तितका सोपा नाही आहे, त्याच्यासाठी खूप काही करावं लागतं आणि होम टू होम डिलिव्हरी देण्याकरता असं सोसायटीत यावं लागतं. ओके, दूध दाखवतो, दूध. ही अशी दुधाची पॅकिंग असते. आता इथून पुढच्या प्रवासाला सुरुवात. फोन ठेवतो, नाही तर गाडी चालवता यायची नाही. सगळी कामं करून झाली आहेत. जिममध्ये आलो. आज चेस्ट आणि ट्रायसेपचा वर्कआउट करणार आहे. संध्याकाळी यूट्यूबला व्हिडिओ टाकतो, सगळ्यांनी व्यवस्थित बघा. 1, 2, 3, yep.
Come on! Lightweight, buddy. Come on, buddy, two more. Two more. One more. Come on, last. आलं व्यवस्थित. Just finish workout, going back to home. झालेला वर्कआउट, घरी जायचंय.
22, 23, 24.
किती वाजलेत?
7 वाजून गेले ना.
संध्याकाळच्या 7 वाजतात. ऊस तोडून आपण वाडं भरले. उतरवायला कोणी नाही, मग आपण पठ्ठ्या घेऊन आलोय. हातात काठी आहे, कारण आपण जिथं फिरतो तिथं बिबट्या वगैरे असू शकतो. तो कुत्र्याला घाबरतो म्हणून मी आलोय. आता इथून प्रवास चालू.